चला दोस्तांनो, काय झालं माहिती आहे का? डिलिव्हरीसाठी पेशंट घेतलंय बघा. मी पळतोय, उशीर झालं. मला फोन आलता आणि ताईनं मी आणा गेलो तू मेडिसिनमधनी रक्त आपण जी पावती दिली का ना सकाळी दुपारी, ती पावत्यांना घेऊन मेडिसिन आणा गेलो तुम्ही आणि पळत निघालोय बघा मी आता. तुम्हाला पुढचं दाखव. असं तिकडं निघालूया, अं, म्हणजे खान निघालूया आता. काय ती नको म्हणली ती म्हणून सांगितलं मला आणि मी निघालोय आता दोस्तांनो चालत. मला फोन अचानक आला. आता तुम्ही जिथं असाल तिथून माघार या, रक्त काय लागत नाही, आपण डिलिव्हरीसाठी पेशंट घेतलंय. हो का पावती तशी मी खिशात होतोय आता. पैसे तर जमा केलं ते. आलो आपण, बघू शकता बाकीचं वातावरण. तुम्हाला पुढचं बी दाखवतो मी झलक. आपण निघालोय बघा आता दवाखान्यातच. दमले भरलाय.
शांत बसेल का बोलू नका.
इकडे बघू शकता माणसं थांबली ती पेशंट नेण्यासाठी. काय तर झालं या आणि आमचं पेशंट घेतलंय. चला मी निघालोय दवाखान्यात. चला तर ब्लडची काही गरज नाही पडली का नाही?
हा.
ब्लडची, रक्ताची काही गरज नाही पडली?
हा. नाही नाही.
हा.
गेलं पैसे बोल.
तुमचं गेलं चारशे रुपये बुडालं ते आता.
काय शाळा नाव.
हा असं ते. हाय दोस्तांनो, बघा हे बाबा आमचं जालन्याचं बाबा आहेत बरं का, हाय का नाही हो? कर्जत ना?
हा.
हा बघा बाबा.
दगडी बाबू, दगडी बारगाव.
हा तर बाबांना नातू झाला हो.
हम्म. हम्म.
काय कसं काय वाटतंय मग? आता आमच्या पुढे डिलिव्हरी झाली आणि नातू झाला बरं का. हा मला लय भारी म्हणताय बाबा.
चला, हे दगडी बारगावचा आहे मी.
हा.
मुलगा झाला पोराला.
हा तर ह्यांचं महत्वाचं म्हणजे बरं का, अं, ह्यांची मी हे ते का ना इनबाई, इनबाईच ना, नांदेडची आहे त्या.
हम्म. हा हा नांदेड.
आणि महत्वाचे म्हणजे अं, वर तर आमची गाठ पडते बघा त्यांची ना आमची, आहे का नाही? तशी आमची ओळख झाली.
हा हा. ओळख झाली आता.
आता आमची ओळख झाली ह्यांची ह्यांची म्हणजे इनबाईंची आमची ओळख झाली आणि मग ह्यांची झाली.
हम्म.
ही कर्जत, कर्जतचे आहेत, हे कर्जत जळगावचे आहेत आणि ते त्या नांदेडच्या.
सगळी ओळख झाली. हम्म.
बघा मग त्यांची भाषा तर लय भारी आहे राव, आहे का नाही?
हम्म.
अशी आई बारी.
हा, तर असू द्या, ह्यांचं झालंय मोकळं पेशंट आता.
हम्म. हा.
आता
सुटलं.
दोस्तांनो बघा, मी आलोय बाहेर बरं का आता. आणि काय झालं, डिलिव्हरीसाठी पेशंट आत घेतले आणि कपडे द्यायचे ती देते ती आजी संगी माझी आहे का नाही, ती देते ती बाकीची लेडीज त्या जोडीला त्या आजूबाजूची मदत बी करते ती. आता ती कर्जत वरून बाबा आलतंय का नाही, तर कर्जत बाबा त्यांची बी डिलिव्हरी आमच्या पुढे झाली, आमच्या पुढे त्यांची डिलिव्हरी झाली. त्यांना झाला मुलगा, पण शिजर झालं त्यांचं. त्यांचं बी आमच्यासारखं सांगितलं होतं, पाणी कमी आहे, रक्त आणा. आणि रक्त आणलंच नाही, रक्त आणायला लावलंच नाही त्यांनी, रक्त लागतच नाही मला म्हणलं, रक्त आहे मापात. संध्याकाळ टायमिंग होत आलाय आता ना, तेव्हा अंधार पडायला लागलाय. लाईटीत लवकर लावलं त्यांनी. मी तर बसलोय खाली स्लॅबच्या खाली. बाकी काय नाही टेन्शन, दुसरं नाही काय येतंय. आणि व्हिडिओ कधी येतात काय माहीत नाही बरं का दोस्तांनो, कारण की व्हिडिओ इथं डाउनलोडच व्हायना ते, त्यामुळे व्हिडिओ कधी येतात आणि कधी नाही ती मग त्याची एक काळजी लागली. व्हिडिओ तुम्हाला मागं पुढं होतं नाही, बघू आता काय होतंय. आणि डिलिव्हरीसाठी तर ॲडमिट करून घेतलं आहे डॉक्टरांनी, ते सिजर होणार हेच फक्त काळजी आहे मला. नॉर्मल व्हावं, मुलगी झाली तर मला काही दुःख नाही, फक्त नॉर्मल व्हावं हीच माझी इच्छा आहे. बघूया आता काय घडतंय कसं घडतंय. संध्याकाळी टायमिंग झाला त्यामुळे लाईट तुम्हाला इथं उजेड दिसतोय. संध्याकाळी तरी आता वाजली दिसते की बघा, अंधार लवकर लवकर पडतोय इकडे. मोबाईल मी काय आडवा धरला नाही, उभाच धरला आहे, कारण की आडवा धरला की व्हिडिओ निघणार नाही म्हणून आड उभा धरला, तुमच्याकडून व्हिडिओ पोचावत. आणि डॉक्टरनी मला कसं काय सांगितले, रक्त लागल म्हणून, काय मला हीच विशेष वाटतंय. आणि परत रक्ताची मी पावती करून पावती भरून पावती करून तिथं आलो या चारशे रुपयाची, एका बॅगाची चारशे रुपये आहेत. आता ती बुडलं, ती बाबा म्हणलं आमचं बुडलं आणि तुझं बुडलं, आता काय माहित नाही कसं काय. तर त्या आणि गाडीची महत्वाची लई गरज पडली मला. मी आज थकलो चालून चालून, चार पाच किलोमीटर चालावं लागलं मला, खूप चालावं लागलं, चालून चालून थकलो मी लई.
वैतागून गेला जीव. कसं होतंय काय माहीत. आता आज जावं लागेल मला आणखीन. मी वाय- थोडं पाच मिनटं बाहेर यावं म्हणलं, मग तुमच्याशी बोलावं, सांगावं तुम्हाला. घेतलंय पेशंट आता डिलिव्हरीसाठी. अगोदर त्यांनी सलांची बाटली लावली आहे. आजी म्हणली सलांची बाटली त्यांनी कळीचं इंजेक्शन दिलं, कारण कळ व्हावी, कारण तिचं काय दुखत नव्हतं, फक्त कंबर दुखत होती. त्यामुळे दिवस पूर्ण भरलेलं होतं, नऊ महिने आणि वरचं अं, चार दिवस घेतलं होतं. बाल बाळाची हालचाल चांगली होती, पाणी कमी पाणी कमी होतं फक्त. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, आता डायरेक्ट ॲडमिट करून घेतलं. फक्त एवढंच की देवाची प्रार्थना आहे, माझं शिजर फक्त होऊ नाही महत्वाचं. माझा नर्स दाखवू का? एकच मिनिट. बघा, नर्स निघाल, बघा नर्स निघाल ती आतमध्ये दवाखान्यामध्ये. सांगा व्हिडिओ कसा. अं,